हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी आता sadhi mansa या मालिकेच्या सेटवर आहे आणि मालिकेत आपण मीरा आणि सत्याला नेहमी भांडताना बघतो, पण इथे मी आल्यावर एकमेकांची विचारपूस करतायत, जरा गोड गोड बोलतायत. मला बघताना आता एकदम वेगळंच वाटतंय, जे आपण मालिकेत ऑपोजिट बघतो, पण मुळातच अतिशय गोड असे दोघं जण आहेत, आकाश आणि शिवानी माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
आम्ही दोघंही मस्त.
मस्त. तू कशी आहेस?
मी मजेत आहे. आणि sadhi mansa म्हणजे इथे जेव्हा प्रोमो आउट झाला ना तेव्हाच आम्हाला कळलं की खूप साधी पण मन जिंकणारी ही मालिका असणार आहे. काय सांगशील शिवानी, आता मला असं वाटतं 2 महिने झालेत मालिका सुरू होऊन, कसं आहे जास्त म्हणजे टाईमचं काहीच कळत नाही आजकाल.
जेव्हा म्हणजे आमच्या मालिकेचं नाव sadhi mansa आहे, पण आमचं शूटिंग साध्या प्रकारे होत नाही, कारण जेवढं ते साधं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, म्हणजे ते दाखवणं ॲक्च्युली डिफिकल्ट असतं, कारण sadhi mansa आम्ही एकतर करतोय मुंबईत शूट आणि आम्ही दाखवलंय की सांगलीत आम्ही आहोत, त्यामुळे तो सेट तसा तयार करणं, मग भाषेवर तर सगळेच आम्ही काम करतो, त्यामुळे भाषा आता आम्हाला सांगलीची भाषा आम्हाला माहिती आहे, आम्हाला आवडते, म्हणून आम्ही एकदम मज्जा मज्जा करत असतो. आणि एक विचारसरणी पण साधी असणं त्या कॅरेक्टरसाठी खूप महत्त्वाचं आहे, जी आम्ही कॅरी करतो आणि आमचे जे क्रिएटिव्ह आहेत ते पण आम्हाला हेल्प करतात. त्यामुळे अशी एक ती प्रोसेस आहे आणि ती चांगली चालली आहे.
आणि आम्हाला जेव्हा कळलं आकाश पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या फॅमिलीमध्ये येतोय, म्हणजे कमबॅक करतोय, आम्हाला तर भारी वाटलं होतं. आकाश, काय सांगशील आता हा प्रवास कसा आहे sadhi mansa?
खरं तर खूप मस्त प्रवास चालू आहे. म्हणजे काय म्हणता येईल त्याला, आधीच्या मालिकेपासून या मालिकेपर्यंतचा एक वेगळा प्रवास माझा चालू आहे.
अगदीच वेगळा आहे, त्यात खूप साधा होता, आता जरा वेगळा.
त्यामुळे मालिकेचं नाव ऐकल्यावर खरं तर मला खूप छान वाटलं, कारण sadhi mansa म्हणजे हा एक पूर्वी एक सिनेमा होऊन गेला होता, त्यानंतर हा शब्द जोडीने कुठेच आला नव्हता. सो तो आमच्या मालिकेच्या निमित्ताने तो पुन्हा एकदा लोकांसमोर शब्द आला आहे. त्याची व्याख्या काय असते, त्याचं नक्की म्हणणं काय असतं, हे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आमच्या मालिकेद्वारे. त्यासाठी आमचे सगळे कलाकार, संपूर्ण टीम, प्रोडक्शन, चॅनल, सगळेजण याच्यामध्ये स्वतःचं इनपुट देऊन ती गोष्ट एक प्रोडक्ट म्हणून तुमच्यासमोर सादर करत असतो आम्ही. सो खूप छान वाटतंय, मजा येते आणि को-आर्टिस्ट मस्त असल्यावरती कामाचं टेन्शन नसतं.
म्हणजे इतकं गोड बोलतो होतो आणि सध्या भांडण वगैरे सगळा फुल माहोल सुरू आहे मालिकेत. आता मला कळलं की तुझी mangalagaur आहे, तर त्यासाठी एक्सायटेड आहे का मीरा?
हो, ऑब्व्हियसली एक्सायटेड आहे, कारण ही तर साडी असतेच मला, पण आता नऊवारी आहे आणि सगळं म्हणजे जेव्हा बायकांना मुळातच नटायला आणि सजायला आवडतं, त्यामुळे आज मी मस्त मस्त नटणार आहे आणि याला नाही आहे काय फार, <laughs> त्यामुळे मजा येते.
पण तो सगळा कार्यक्रम मला बघायचा आहे असा माझा एक सत्याचा अट्टहास आहे. पण मला आकाश म्हणून तसा काही इंटरेस्ट नाही तो कार्यक्रम बघायला जाण्याचा. पण आता मालिकेमध्ये कसं दिसणार आहे की का सत्याला आता नक्की हा कार्यक्रम बघायचा आहे, मग तो त्यासाठी काय काय करतो, हे फार मजेशीर दाखवलं या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे ते करताना सुद्धा आम्हाला तेवढीच मजा येते जेवढी तुम्हाला बघताना येणार त्याची.
बरं, तू जसं मी मंगळागौरचा विषय काढला, मालिकांमध्ये आपले जे पारंपरिक जे फेस्टिवल्स आहेत ते घेतले जातात, हे बघूनसुद्धा आपल्याला भारी वाटतं, कारण का mangalagaur अशी एक परंपरा आहे जी खूप आधीपासून सुरू होत आली आहे. तुझ्या काही आठवणी आहेत का? mangalagaur कोणाची अटेंड केली आहेस का किंवा काय अशा आठवणी आहेत का?
हो, म्हणजे मंगळागौरचे कार्यक्रम मी अटेंड केलेत आणि मला फारच बघायला मजा येते, कारण आधीपासूनच त्याच्या मागचा जो थॉट आहे तो असा होता की बायका ज्या असतात त्या मुळातच घरकाम, मग मुलांची शिक्षणं, मग त्यांचं त्यांचं एक जे आयुष्य असतं त्या सगळ्यात इतक्या बिझी होऊन जातात की स्वतःसाठी वेळ काढायला किंवा एक्सरसाइज करायला विसरतात. आणि मंगळागौरच्या निमित्ताने त्या एकमेकींना भेटतात. म्हणजे मुलं कशी कधीही रात्री मी चाललोय मित्रांना भेटायला, ह्याला भेटायला, त्याला भेटायला करून जाऊ शकतात. पण बायकांना तसं शक्य होत नाही, कारण त्या स्वतःच एवढ्या रिस्पॉन्सिबल असतात की त्यांना जाऊच वाटत नाही. त्यामुळे तो एक दिवस असतो जेव्हा त्यांना जे हवंय ते त्या करू शकतात. मुलं नसतात मेन म्हणजे, त्यामुळे कसंही वागू शकतो, काही बोलू शकतो, <laughs> असा तो एक कार्यक्रम असतो.
आम्हाला यायचं पण नसतं, नॉर्मल आहे ते.
त्यामुळे तो खूप म्हणजे त्याही खूप मजा करतात आणि एन्जॉय करतात. आणि असे खूप ग्रुप्स आहेत ज्या म्हणजे जे असे कार्यक्रम ऑर्गनाईज करतात. त्यामुळे असं एक इथे आम्ही करणार आहोत.
आणि असे काही काही टीम सुद्धा असतात की त्या प्रत्येक ठिकाणी तो तो ग्रुप जाऊन हा कार्यक्रम सादर करतो लोकांना, कारण आजच्या या पिढीमध्ये लोकांना माहिती नाही की mangalagaur फक्त ऐकलंय त्यांनी आता सिनेमा किंवा नाटकांमध्ये, पण ते घडतं कसं, तर आपल्या कुटुंबात ते गोष्ट कशी घडते किंवा पूर्वी कशी घडायची याचा अंदाज नाही.
एक्झॅक्टली. लोकांना माहीत नाहीये.
पण या ग्रुप्समुळे तो ॲटलिस्ट लोकांपर्यंत पोहोचतोय,
हो, आणि पोचलंच पाहिजे, कारण नुसती फुगडी घालणं नाही, पण वेगवेगळे प्रकार आहेत त्यात, आणि ते जर कोणी कॅरी फॉरवर्ड केले नाही, ते आपण जर टेलिव्हिजनवर दाखवले नाही तर ते लोक विसरत जातील. त्यामुळे आम्ही हे करतोय, मला स्वतःला खूप छान वाटतंय.
आणि सासू सुनेचं भांडण हे सगळे त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर मालिकेतही सासू सुनेचं भांडण आलंच पाहिजे ना. आत्ता तुमचा जो ट्रॅक सुरू आहे,
भांडण म्हणजे भांडण नसतं, मतभेद असतात ते, आणि ते तर प्रत्येक घरात होतातच, कारण माणसं वाईट नसतात, त्यांच्या वेगवेगळ्या एक थॉट प्रोसेसेस क्लॅश झाल्यानंतरच्या ज्या असतात, आपण बोलू शकतो की ह्याचं आणि माझं एका गोष्टीवर समजा पटत नाहीये तर त्याच्याबद्दल आणि आमचे मतभेद आहेत, त्यामुळे आम्ही भांडतो असं नाही, ते डिस्कशन असतं, त्याच्यामध्ये थोडा आवाज वर खाली होतो तर त्याला भांडण म्हणतो. पण it is important, म्हणजे कुठल्याही नात्यासाठी ते खूप महत्वाचं आहे.
ते महत्वाचं आहे.
अगदी मंगळागौरीमध्ये हा खेळ आहे सासू सुनेचं भांडण, तर ते एक ॲक्ट केलं जातं, ते असेल की नाही हे आपण मालिकेतच बघू.
हो, त्यात ते गाण्या-गाण्यांमध्ये असतं, तेच ते कॉमन आहे, तेच दाखवायला आपण त्यात तो एक गेम टाकतो.
आणि ज्याची प्रेक्षकांना उत्सुकता असते दरवर्षी तो म्हणजे स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव, तर त्यात तुमचा परफॉर्मन्स आहे की नाही आम्हाला काय हिंट द्यायला आवडेल?
<laughs> परफॉर्मन्स तर आहे पण एकत्र नाहीये.
काहीतरी आहे पण आम्ही ते आत्ता सांगणार नाहीये.
<laughs> काय आहे ते तुम्हाला बघावं लागेल. <laughs>
आम्ही वाट बघू थोडी अजून. So thank you so much. ही mangalagaur बघायला आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. तुम्ही प्रेक्षकांना काय अपील कराल तुमच्या बाजूने?
आम्ही सांगू इच्छितो की आमचा हा एपिसोड तुम्ही मिस करू नका. मुलाबाळांना घेऊन बसा, म्हणजे सगळ्यांना कळेल की आपल्या रीती परंपरा काय आहेत आणि किती मजा करत आपण आपली संस्कृती म्हणजे एवढी इथपर्यंत आणली आहे. म्हणजे आपली संस्कृतीच एवढी भव्य आहे की त्याच्यामधल्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही टेलिव्हिजनवर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यात आमची पण एन्जॉयमेंट होत असते. त्यामुळे एपिसोड्स नक्की बघा.
आकाश?
मी एवढंच सांगेल की आपला शो आहे, आपण सगळे करतोय, आपण साधी माणसं आपल्या साध्या पद्धतीने जे काही आपल्याला आयुष्यात करता येईल त्या सगळ्या गोष्टी करायच्यात. आणि जशा आम्हाला जशा काय म्हणतात आम्ही मालिकेद्वारे सीन्समधून एक एक गोष्टी आम्ही जशा उलगडत असतो तशा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत असतात त्या गोष्टी कुठे ना कुठे छोट्या ना छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळे नक्की बघा. हाच एपिसोड नाही, तुम्ही संपूर्ण मालिका जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की याच्यामध्ये नक्की म्हणणं काय आहे आणि तेच आपल्या मालिकेचं म्हणणं आहे साधी माणसं. सो नक्की बघा.
कमेंट जे आम्ही बघतोय ना, तर खूप एन्जॉय करतायत तुमचे हे जे नातं आहे, कधी गोड कधी तिखट असं आहे, खूप मस्त वाटतंय. So thank you so much guys आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.